साताऱ्याच्या फलटणमध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्ये प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I T स्थापन केली जाणार आहे. या प्रकरणावरून राजकारण तापलंय. अशात या संपूर्ण प्रकरणाचं वास्तव फार वेगळं असल्याचं मंत्री जयकुमार गोरे म्हणाले. यावरून रोहित पवारांनी जयकुमार गोरेंवर घणाघाती टीका केली आहे.
तो वास्तव जे आहे ते काय आहे हे कधीतरी आपण समजून घेतलं पाहिजे. ते वास्तव फार वेगळं आहे.
ऐकलत राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले ते? त्यांचं हे धक्कादायक वक्तव्य आहे फलटणमध्ये आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरविषयी. खरं तर त्या आत्महत्या केलेल्या तरुणीची चितेची राख थंडही झाली नाही तोच तिच्या चारित्र्यावरती सवाल उपस्थित केले जात आहेत. त्याहून वेदनादायी बाब म्हणजे ज्या सरकारकडून त्या पीडित कुटुंबाला न्यायाची अपेक्षा आहे त्याच सरकारमधील मंत्र्याने अशा प्रकारचं वक्तव्य केलंय.
सत्य जे काय आहे जेव्हा खरंच बाहेर मांडेल तेव्हा परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. आज कुठल्याही भगिनीवर कुठल्या काय बोलावं असं माझं व्यक्तिगत मत नाही, परंतु वास्तव जे आहे ते काय आहे हे कधीतरी आपण समजून घेतलं पाहिजे. ते वास्तव फार वेगळं आहे.
ऐन भाऊबीजेच्या दिवशी बीड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली. मृत्यूला कवटाळण्यापूर्वी तिनं हे टोकाचं पाऊल का उचललं हे तळहातावरती लिहून ठेवलं होतं. माझ्या मरणाचं कारण पोलीस निरीक्षक gopal badne, ज्याने माझ्यावरती चार वेळा बलात्कार केला, आणि प्रशांत बनकर, ज्याने मागचे चार महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्यामुळे या प्रकरणाला गंभीर वळण आलंय. या प्रकरणी gopal badne आणि प्रशांत बनकर या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. फलटणमधील डॉक्टर महिलेच्या आत्महत्येवरून राजकारण पेटलेलं असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. अशातच जयकुमार गोरेंनी आत्महत्या केलेली महिला डॉक्टर आणि आरोपींमधील मोबाईल चॅटचा उल्लेख करत या प्रकरणात मोठा दावा केलाय.
याचं सगळं रहस्य ज्या मोबाईलमध्ये आहे, म्हणजे पीडितेचा मोबाईल, हे दोन्ही आरोपीचा मोबाईल आणि अन्य काही मोबाईल, या सगळ्यामध्ये त्याचं जे रहस्य आहे ते सगळ्या रहस्य उलगडेल. उलगडायचा विषय नाही, आहेच ऑलरेडी, फक्त समोर मांडायचा विषय आहे. पण आपल्या देशाची संस्कृती आहे की आपण कुणाचा अनादर गेल्यानंतर किंवा जिवंत असताना आपण कुठल्या भगिनीचा अनादर करू नये, आपल्या देशाची संस्कृती आहे.
या प्रकरणाच्या सखोल चौकशीतून सत्य समोर येईल असंही गोरे यांनी म्हटलंय. या प्रकरणात काही लोक आपल्या राजकीय पोळ्या भाजत असल्याचा आरोप सुद्धा गोरे यांनी केलाय.
घडलेली जी घटना आहे या घटनेचं वास्तव जेव्हा बाहेर येईल, किंबहुना जर पोलिसांना ते मांडायची परवानगी कोर्टानं दिली सार्वजनिक करायची, तर सगळं पुढे येईल आणि त्यानंतर जे पुढे येईल ते सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे एवढंच सांगतो.
जयकुमार गोरे यांनी महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी केलेल्या वक्तव्यावरून विरोधकांनी जयकुमार गोरेंवरती जोरदार निशाणा साधलाय.
सत्ताधारी पक्षाचे नेते, मंत्री, आयोगाच्या अध्यक्षा ह्या का त्या संपदाच्या चारित्र्यावर बोलताय हो? आतापर्यंत तुम्ही देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटत होता, आता काय चारित्र्याचे प्रमाणपत्र वाटायचा तुम्हाला अधिकार भेटलाय का? ती मयत झाली, तिच्या तुम्ही त्या ठिकाणी मयत कशी झाली, तिच्या कुटुंबाला ज्या शंका आहेत त्याच्यावर बोला ना. तिचा व्हॉट्सअपचा लास्ट सीन कसा आला, ती तिथं हॉटेलला गेली, त्याच्या सीसीटीव्ही फुटेज सत्तावीस सेकंदाचे नको, अठ्ठेचाळीस तासाचे सीसीटीव्ही फुटेज पाहिजेत.
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात जाणीवपूर्वक चारित्र्यहनन केलं जात आहे. या प्रकारात मंत्री जयकुमार गोरे यांच्यासारखे नेते चौकशीपूर्वीच मीडियाला बाईट देऊन वेगळं वळण देऊ पाहत आहेत. ज्यांचे उघडे काळे कारनामे सर्व जगाला माहिती आहेत, असे जयकुमार गोरे यांनी तरी यात पडू नये. चौकशी आधीच मंत्री अशी वक्तव्य करत असतील तर गृह विभाग नेमकं कोण चालवतो तेच समजत नाही, असं ट्विट करत रोहित पवारांनी जयकुमार गोरेंवरती जोरदार घणाघात केलाय. फलटण महिला डॉक्टर प्रकरणात महिला I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात एस I T नेमा असे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना दिलेत. या चौकशीतून या प्रकरणातील नेमकं सत्य समोर येईलच, मात्र त्यापूर्वी जयकुमार गोरे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकारण तापलंय. Bureau report, news eighteen Lokmat.